याला किमतीला काय नाही. हे झालं, पेरणी झाली ना, हे
मला नाही प्यायचं मला.
मग नाना, आज गटारी होती, काय पेत?
काय नाही, मोठ्या बिटर आणलं या बरं का. आणि गटारी मी साजरी करावंच लागते. गटार रामोशी म्हणतात काय त्याला? गटार रामोशी दिवस जे आहे ना, दिवस जे आलाय ना, त्या रविवार आलाय काय?
तर
म्हणजे एंड दिवस आलाय, म्हणजे समजायला सुट्टीचा दिवस कामवाल्याला समजायला. गटारी, गटार रामोशी म्हणतात त्याला. काय म्हणतात? काय काय गटारच म्हणून पडणार आज. आज दिवसाला महत्व इतकं आहे ना, आजच्या दिवसाला लय महत्व आहे, कारण गटार अमावस्या ही साजरी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
आणि दिवस पण असा आलाय की रविवार, म्हणजे काय म्हणते ते कोण याला सुट्टी समजायला असती.
रविवार म्हणजे सुट्टीच असते ना.
समजी म्हणजे कामदाराला यांना समजा लोकांना सुट्टीच असती. तरी रायगडमध्ये पण कोकण भागात ना हा दिवस लय मोठा. कशाचा? गटार अमावस्या दिवस जे आहे ना, हा लय मोठा संडे दिवस म्हणतात काय त्याला? काय बा?
बोला.
काय दिवस म्हणतात?
संडे.
संडे म्हणजे रविवार पण असा आलाय गटारला की संडे. म्हणजे आज जे लोकांनी करा तो एन्जॉय.
म्हणजे आज प्रत्येक घराघरात एन्जॉयच का?
हा, एन्जॉय, आज घराघरात एन्जॉय समजा. आता संध्याकाळची चार दोन लोक
बोलवायची पाहुणे रावळी.
पाहुणे रावळे आणि समजाने घरच्यांनी आणि समजाने एन्जॉय करायची. कारण उद्या सर्वान पहिलाच दिवस सर्वांचा आहे काय?
पहिलाच दिवस राहून.
पहिलाच दिवस म्हणजे सोमवारच येतो या. पहिला दिवस श्रवण, श्रवण बाळाचा. गटारी समजानी करा, पण व्यवस्थित करा आणि व्यवस्थित घरी, प्रत्येकाच्या घरी व्यवस्थित जा. आणि चला आता आमची पण तुम्हाला गटारी दाखवतो.
ते आज हाय जत्रा, वाटण चालले या. काय खोबरा घेतलाय, तो कांदा आहे आपलं रानातली, काय असं पाट आहे, चाललंय वाटण.
आज शेवटचा दिवस आहे ना ह्याच्यातला?
आज शेवटचा दिवस, आखाड संपला.
उद्यापासून.
म्हणून करीन करीन आका महिना गेला. तर मग आता आज या जत्रा खेत्रा चालल्या होत्या कुणाच्या पाहुण्याच्या रावळ्याच्या. तेव्हा आज मग टाइम गावला की आज म्हणजे जेव करून दे.
मावशी पण आलेत आज.
आज आली ते आहे काय पाहुणे रावळी नेमकं येतात ना.
बोलते तर तिला हसा येत नाही, मला हसा येईन लगेच.
काका पण आले तिकडे.
जत्रा.
मग आज आमचे पाहुणे रावळे आले तिथं.
मग असं काय असल्यास येतात ना पाहुणे रावळे का तशी येतात?
पाहुणे रावळे तर बोलावलेच पाहिजे, एकट्याने खाऊ.
हा.
मामा पण आले ठीक आहे.
सगळी ती मध्ये
बरं का, समधी आल्या त्या पाहुणे रावळे बोलवावं लागते त्या.
तसं मग कोणी येत नाही ना.
हा.
ते आला चार दिवस, एक दिवस की त्याचं हेच काम.
ए बाळा, एक पाहुण्याला बसाय दे.
हा.
मला बसायला दे,
तितका नाही बाबू
सावकाश
मला बसायला दे,
आणि तिकडं नुसतं
बसाय टाक.
बसायला दे, बसायला दे त्याला.
चिडचिड कर.
इथं टाक इथं.
ती चटाई दे की आता.
काय पुढं?
पाहुणा रावळा निमित्ताने पण येते का कोण?
काय बसायच्या पाहुणं, बसा. राम राम पाहुणं, बसा.
कांद्याच कांदा वाटती, खोबरा घेतलाय वाला.
मग ते काय ह्या पावसाने बरोबर काढायचं.
बाई समजा वाटून घेत.
पुढवर लागला तुम्हाला पाट.
पाऊस इथं पार पाटच पाटच
पाटच हा, पाटच्या पुढं नाही आम्ही.
काय आता हे पाटा पण बारीकच आहे.
तुला हे काम दिलं होतं.
ते असं तर वाट्यावर.
ए उरका भाऊ.
आलं नाही तर उरका उरका लावायचं.
काय एवढं काय अजून तर बसला बी नाही.
कामात लय जणू काय कामात काय.
तुला हे काम दिलं होतं आले तू पाहुणे आले.
पाहुणे मग मदतीला असते
मग पाहुणे काय
खोबरा, कांदा, कोथमीर.
का कशाला?
आयचं खायला.
होय, मदत नको करा. काय वार आहे पालात कसं आहे बघा, बारीक वारं लागते काही. हा, तरी वाऱ्यावर स्वयंपाक करावा लागतो या मोबाईलवर बघतोय.
लय चाळण तर चाळण तर चाळण.
टाका टाका, मी टाकून घेऊ.
दोन.
टाकाच नव्हता ना. काय होतं, सकाळी लोटके जर आहे तसं. हा, नाही.
मारायला.
काय असं बाहेर फुलं असली ना, लय भारी वाटतंय का?
म्हणजे धुवू पिऊ होय.
धुवू नको आता, एक काम कर, ते हलवू, कांदा हलवू.
कांदा हलवून.
कांदा तसं कर आता. हलव कांदा. हळद टाक.
घरची आहे का कसली आहे?
विकत आणलेली.
टाक अजून लागन, बरीच लागन.
चुलीला.
कडू होईल.
नाही कडू.
जा ठेव आता पाणी सुटून ते गमेला मान.
मटन के घाल में मटन में खाएंगा, मटन नहीं उड़ जाएगा.
गमेला मान उकडून
काय खायचं बाळा तुला आज?
मटन.
कशाचं?
कुकरीच, बोकडाच.
बोकडचं खायचं का? तुला आवडतं का?
नाही आवडत.
गमेला मांडवर.
अ, त्याच्यावर बसशील आणि पडशील रे.
पप्पा बनवा.
बरं का, हे त्याच्यावर बसल्यावर काय रे पडतील ह्याच्या खोकडावर.
हा.
खोकड्यावर नको बसू.
चूल उकारली नाही वाईस.
बसू नको.
ते बसले नाजूक त्याची काढवायच्या चुलीवानी. बघ आता जाळ कसा पोय.
तो बाय गेस आणला आणि म्हणत होती काढूनच टाक.
हा.
काढून टाकी पोरं म्हणायची.
हम्म. नुसत्या गॅसात हो का, आता उकारली चूल तर जाळ चांगला लागला.
ते कोंदण झाली.
कोणता झालं बाई झाली. मग आता घ्यायची वाईट का ते
मग आधी पहिल्यांदा कांदा टाकला यात, हळद हळद तळून घेतली, मग वरून मीठ टाकलं, कोथिंबीर हे तळून घेतली. हे अशी आमची धनगरी मटणाची पद्धत आहे. हे रानातलं आमचे. हे असं मटणाची आमच्या पद्धत असते करण्याची. हे घरच मसाला मी वापरतोय. हे एक मटण मसाल्याची पुडी टाकायची.
मग अजून
जाळ चाललाय चांगला. आता हे असं परतू परतू घ्यायचं.
साबण हात होता. दोन्ही हात बघले. आकडे दिसतात.
हे आमचं चुलीवरचं मटण. आता वाटून टाक. वाटून घेतलं कांदा, खोबरा, आलं, समजा वाटलं या.
ते आता चुलीवल्या मटणाला चव असते.
घेऊ का?
काय आळणी शिजवून घ्यायचं आणि निवत काढायचा आणि मग मसाला घालायचा.
कुठं नाही बघ.
ते अजून शिजलं नाही, आता नुसतं समजा मिक्स करते या. वाटण बिटण अजून तिखट मसाला घालाय टाइम आहे. एकदम मसाला करून आणला ना, आता त्योच मटण वापरायचा. कोकणात आम्ही समजे जातीची मिरच्या वापरलेली, त्यामुळं मटणाचा मसाला चालतो. मटणा एक नंबर मसाला चालतो. समध्या भाज्यापेक्षा मटणावर लय जोरात चालतो. म्हणजे एकदम मसाला केलेला आहे, तोच आम्ही वापरतो. आता तळून घेते गॅसवर कढईमध्ये, म्हणजे अशी गिरवी बनवून घ्यायची तेलात आणि मग मटणात वतायचं ते. आता असा तळून घेणार आहे. एवढा तिखट बी नसतो यात, गोड मिरची असते.
बाहेरचं काहीच मिक्स नाही करायचं का?
आता बाहेरचं नाही, आता ह्याच्यावरच आता टाकला मागाशी वापरले ना आपला वाटण बिटण.
सगळी चव ह्या मसाल्यावरती का?
हा, या मसाल्यावरती वाऱ्यामुळे गॅस एवढा हे होतोय ना.
कशाचं पीठ आहे ते?
हे बाजरीच.
मसाल्यात मिक्स करायचं का?
हम्म, समजा असं तेलात घ्यायचं परतून.
थोडंसंच परतायचं का?
हम्म, तेलात असं परतलं ना मग ते पाण्यात टाकून परतायचं.
मसाला पीठ असं घेतलं थोडं थोडं बाजरीचं पीठ, त्याने कालवण चांगलं चव देते. ही बरकडी पण निवदाला ते त्यात मध्ये बांधलं नाही ना, बांधल्यावर समजा बीट
नैवेद्य.
नैवेद्य.
मामा एवढं तिखट बस का? टाक.
पुढच्या पिढीला नाही आवडणार, पण आमच्या पिढीला भरपूर आवडली. आणि आमच्या धनगर समाजाने देवाधर्मासाठी केलं. पुढची गॅरंटी नाही, पण कारण आमच्या आज्या पंजापासून बकरी कुकरी होती, पण हे आतापर्यंत चाललंय. इथून पुढं खरा डाळणी मानून घ्यावा लागेल आणि त्यांनाही त्रास देऊ नका तुम्ही. शिवाजी राजाने सुद्धा काळात बकरी कापायची, कारण हे पिढी पिढी चाललेलंच होतं, काय आताच चाललेलं नाही. बकरी खाणार काय खाणार काय चुकणार, ती कापणार, ती कापणारच येतं, त्यात काय बदल होणार नाही. मग ती कसं चालणार आहे? ती बाईने बकरी कापचाल तेच खात्याला खाटणे तेच एवढं होणार आहे. पण आपल्या एखादा नोकरीला बिचारा तो कशाला असं घेणार काम? वशासाठी ती पण जीव काढायला त्यांनाही वाटतं आपल्या वशात भेटावं. कुत्री सुद्धा मगाशी उभी राहिली,
काकी तू काय चाललंय ते?
हा?
तुझं काय चाललंय?
सवासने बसायचे.
ते आम्ही आता जेवायच्या सुवासनी बसायच्या कुठला ते फिरगायला बकर कापलं.
सवासणी आधी बसवायला लागतात का?
हा, ते पाच सवासनीचा मान आहे, ते चार चार घास खावा लागते तर मग
हा, सवासने बसावं लागेल. आता मस्त गावात आहे पाणी, आता कुठला निर्माळ जागा गावणार आहे?
आता हे चालायचं असं आता काय.
आता हे आम्ही रानात राहतो, रानासारखं केलंच पाहिजे. आम्हाला काय रानात देव आहेच. आमचा देव असा आहे की रानात सुद्धा येणार आमच्यासाठी. कारण आता बघा ना, ते गावात बघा किती येते.
सकाळच्या
कारण आम्ही दगड बांडा या ठिकाणी आमचा देव.